फॉर्म भरायचं कारण असं की आमच्या पण काही तृतीयपंथी माझी बहिणी आहेत का, प्रत्येकच काही अशी काही श्रीमंत नाही आहेत, प्रत्येकाचा प्रत्येकाला हल्ली पडलेला असतो, सगळेच गरीबच आहेत का, त्यांच्यासाठी पण मला काहीतरी करायचं आहे. डॉक्युमेंट्स पण माझे क्लिअर आहेत, तुम्ही बघू शकता. डॉक्युमेंट्समध्ये माझे काहीच प्रॉब्लेम नाही. रात्री घेऊनच गेले होते बरोबर का, साहेबांना बोलले नगरपालिकेमध्ये का माझा गॅजेट झालेला नाही तर मी वकिलाला घेऊन आलेले आहे बरोबर, तर तुम्हाला मी लगेच माझा गॅजेट देते म्हणून. तर ते बोलले हा हा तुम्हाला सांगतो सांगतो आणि इग्नोर करायला लागले नगरपालिका. आणि माझ्यासमोर दुसरी माणसं होती, त्यांचं गॅजेट नसून पण त्यांना 2 तासानंतर त्यांचा गॅजेट त्यांना दिला गेलेला आहे. आमच्या लोकांसाठी पण आज माझे गुरु लोक पण, आमचे किन्नरचे ट्रस्टी लोक पण माझी वाट बघतात. माझे नानी गुरु, माझे गुरुभाव, माझे खाला गुरु, आमची दादी गुरु सगळे माझी वाट बघतात. आमची रोशनी पुढे चालली, सगळ्यांना आनंद आहे, गाववाल्यांना पण माझा आनंद आहे. पण असा हा क्षण नगरपालिकेने जरा काही गोष्टीचा मला सपोर्ट केला पाहिजे आणि जनतेने पण सपोर्ट केला पाहिजे.
तुम्ही येत्या निवडणुकीसाठी उमेदवारीचा फॉर्म भरला आहे. कोणत्या विभागातून तुम्ही हा फॉर्म भरलाय आणि कोणत्या पक्षात?
मी माझा प्रभाग नंबर 10 आणि मी बदलापूर गावात राहते आणि मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे. आणि फॉर्म भरायचं कारण असं की आमच्या पण काही तृतीयपंथी माझी बहिणी आहेत का, प्रत्येकच काही अशी काही श्रीमंत नाही आहेत, प्रत्येकाचा प्रत्येकाला हल्ली पडलेला असतो, सगळेच गरीबच आहेत का, त्यांच्यासाठी पण मला काहीतरी करायचं आहे आणि माझ्या घरच्यांसाठी पण करायचं आहे, माझ्या गावासाठी पण मला करायचं आहे आणि प्रत्येक जनतेसाठी करायचं आहेच. मला प्रत्येकाची दया माया तर सगळ्यांचीच आहे. पण कालपासून जरा आनंदाची गोष्ट चालू आहे, ते आनंद आहेच पण. आणि डॉक्युमेंट्स पण माझे क्लिअर आहेत, तुम्ही बघू शकता. डॉक्युमेंट्समध्ये माझे काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण काही लोक मुद्दाम म्हणून माझ्या डॉक्युमेंट्सला अडथळे करतात का ताई तुमच्या गॅजेटचा प्रॉब्लेम आहे, तुमचा ह्याचा प्रॉब्लेम आहे, ताई तुमचा त्याचा. माझ्या डॉक्युमेंट्समध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. आणि दुसरी लोक गॅजेट घेऊन येत होते, त्यांना सांगत होते की तुमचा गॅजेट नाही. तर मी वकिलाला रात्री घेऊनच गेले होते बरोबर का, साहेबांना बोलले नगरपालिकेमध्ये का माझा गॅजेट झालेला नाही तर मी वकिलाला घेऊन आलेले आहे बरोबर, तर तुम्हाला मी लगेच माझा गॅजेट देते म्हणून. तर ते बोलले हा हा तुम्हाला सांगतो सांगतो आणि इग्नोर करायला लागले नगरपालिका. आणि माझ्यासमोर दुसरी माणसं होती, त्यांचं गॅजेट नसून पण त्यांना 2 तासानंतर त्यांचा गॅजेट त्यांना दिला गेलेला आहे.
म्हणजे तुम्हाला मागे खेचण्याचं कारण सुरू आहे असं तुम्हाला वाटतं?
मला तरी असंच वाटतोय, कारण का जनतेचा तर खूप सपोर्ट आहे आणि न्यूज मीडियावाल्यांचा तर खूपच सपोर्ट आहे मला. आणि जशी न्यूज माझी गेलेली आहे तशी माझ्या गाववाल्यांनी पण मला खूप सहकार्य केलंय. कालपासून मला घरी भेटायला येतात, पण आता लास्टला मला नगरपालिकेकडनं असा जरा विरोधपणा काय येतोय, कुठे काय मी चुकले, काय माझ्या चुका आहेत तर त्या मला तुम्ही सांगावा, त्या सॉल्व्ह करायला मी बसलेले आहे. आणि तुम्ही सांगता तर मग ह्या चुका झाल्या, मग तुम्ही ऑनलाईन पण फॉर्म नव्हते ठेवायचे नगरपालिकांनी, त्यांनी अर्ज द्यायचा होता का ऑनलाईन फॉर्म नका म्हणून, तुम्ही आधीच सांगायचं होतं ना, मग ऑनलाईन फॉर्म कशाला ठेवले, मग आम्ही आधीच अर्ज दिला असता, आम्ही आधीच येऊन भरला असताना. आज एवढी मेहनत करून काय फल यश भेटणार? आज एवढी धावपळ केली मी आमच्या लोकांसाठी पण. आज माझे गुरु लोक पण, आमचे किन्नरचे ट्रस्टी लोक पण माझी वाट बघतात. माझे नानी गुरु, माझे गुरुभाव, माझे खाला गुरु, आमची दादी गुरु सगळे माझी वाट बघतात. आमची रोशनी पुढे चालली, सगळ्यांना आनंद आहे, गाववाल्यांना पण माझा आनंद आहे. पण असा हा क्षण नगरपालिकेने जरा काही गोष्टीचा मला सपोर्ट केला पाहिजे आणि जनतेने पण सपोर्ट केला पाहिजे. नगरपालिकेकडनं जरा सूचना वेगळीच येते का तुमचे फॉर्म बाद करण्यात आले आहेत का, तुम्हाला हे आले का, वरनं त्यांना काय कोण बोलतो, आम्ही कोणाचं काही सांगू शकत. आपण तर कधी कोणाशी वाईट वागलेलोच नाही ताई. आणि सगळ्यांना, आणि काल पण आम्ही असं बोललो, रस्त्यात आम्हाला गरीब जरी दिसला, श्रीमंत जरी दिसला तरी तो रस्त्यात थांबतो, तो आम्हाला 10 रुपये किंवा 5 रुपये देतो, आमचा अधिकारच आहे त्याला आशीर्वाद द्यायचा. आम्ही आशीर्वाद दिल्याशिवाय कोणालाच राहत नाही. आणि पण आमच्या बरोबर आम्ही तुम्हाला उलट मन भरून आशीर्वाद देतो, तुमच्या पोराबाळांना आशीर्वाद देतो, बाबा तुमची सगळी राहू द्या पिढ्यान पिढ्या, ज्यांना पोरं नाही त्यांना पोरं होऊ द्या, ज्याच्या अन्नधान्याला अन्नधान्याला बरकत येऊ द्या. आम्ही तुम्हाला आशीर्वाद पण देऊ, तुम्ही आमचा धिक्कार का करता?
समाजकार्यामध्ये तुम्ही कितीपासून काम करताय?
समाजकार्यामध्ये ताई मी राजकारणात तर मी आधीपासून नव्हतेच. आत्ता राजकारणात उतरायचं कारण म्हणजे मला लोकांचं दुःख बघवत नाही म्हणून मी राजकारणात उतरायला बघते. पण याच्या आधी मी लोकांसाठी जे काही केलेलं आहे ते माझ्या पद्धतीनेच केलं, ते राजकारणातर्फे मी काहीच नाही केलेलं. पण माझ्याकडे माझी इच्छा अशी आहे की मी राजकारणात उतरले तर माझा जर काही गोष्टी चांगला झाला तर मला त्यांच्यासाठी अजून करायची. काही लोक प्लॅटफॉर्मवरती झोपतात, काही लोकांच्या आईबाप पोरांना फेकून देतात, तर त्यांच्यासाठी अशी सुविधा करायची, त्यांना अशी घरात म्हणजे सगळ्या सवलती मी दिल्या पाहिजेत त्यांना. का मी माझ्या आईला जशी सांभाळले तसे त्यांना मी सांभाळणार आहे माझ्याकडे.
तुम्ही तुमच्या समाजाला यामार्फत काय सल्ला द्याल?
म्हणजे आमच्या तृतीयपंथ लोकांना का, तृतीयपंथांना त्यांचा तर सपोर्ट तर मला खूपच आहे, माझ्या गुरु लोकांचा आणि माझ्या गुरु लोकांचा आनंदच आहे. माझ्या गुरूंना मी इकडे का नाही बोलवलं, कारण का इकडे अलाउड नव्हते आतमध्ये दिल्या जात. ज्या माझ्या तृतीयपंथी लोक आहेत त्यांना पण खूप उच्च शिक्षण दिलंच पाहिजे. त्यांना पण हो हो बोलतात, पण त्यांना खूप वाईट दृष्टिकोनी बघतात ते नाही. आणि आमच्या तृतीयपंथी पण ग्रॅज्युएशन, कोण BCom, कोण खूप खूप उंचावर गेलेले आहेत, पण त्यांना तशा सवलती नाही दिलेल्या जात. तशा त्यांना पण सवलती दिल्या गेल्या पाहिजे, अशा दुसऱ्यांना सवलती अशा यांना पण त्या सवलती दिल्या पाहिजे.